नमस्कार मंडळी, मित्रांनो तुम्हाला बॉम्बे हायकोर्ट यांच्यामार्फत शिपाई, लिपिक व वाहन चालक यासारखी या ठिकाणी दोन हजारपेक्षा जास्त जागेसाठी तुम्हाला या ठिकाणी ऑनलाईन पद्धतीने आज अर्ज मागवण्यात आलेले आहेत. त्यासाठी मित्रांनो सहा जानेवारी दोन हजार सव्वीस पर्यंत तुम्ही लास्ट डेट असल्यामुळे कितल्या पदासाठी किती अर्ज, कुठल्या पदासाठी कुठे किती अर्ज आले याबाबत संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. असेच चॅनलला सबस्क्राईब करून बेल नक्की दाबा. आजचा हा सुरू करूया. तर या ठिकाणी मित्रांनो जी जी जाहिरात आहे त्यानुसारच तुम्हाला पाच वाजेपर्यंत तुम्हाला या ठिकाणी फॉर्म भरायचे होते. त्यासाठी मित्रांनो ही जी माहिती आहे यामध्ये मित्रांनो जवळपास चार वाजून तीस मिनिटापर्यंतची जी काही वैध माहिती आहे ती या ठिकाणी असणार आहेत. यामध्ये मित्रांनो जी पहिली पोस्ट आहे त्यासाठी क्लर्क याची जे जाहिरात आहे त्यासाठी क्लर्क बॉम्बेमध्ये हा फॉर्म होता. त्यासाठी हा अर्ज आहे तो मित्रांनो एक लाख त्रेपन्न हजार चारशे पासष्ट एवढ्या संख्येचा या ठिकाणी पहिला फॉर्म या ठिकाणी असणार आहे. यासाठी मित्रांनो जवळपास अर्धा तासापूर्वीच म्हणजे चार पाच वाजेपर्यंत जी काही लास्ट डेट असते, लास्ट वेळ असते त्याच्या काही मिनिटं आधीच हा फॉर्म या ठिकाणी सबमिट केलेला आहे. पुढचा आहे तो मित्रांनो तुम्हाला पिऊन, हमाल व फराश या पदासाठी मित्रांनो बॉम्बे हायकोर्टासाठी जर बघितला तर एक लाख ब्याण्णव हजार चारशे त्रेसष्ट एवढी अर्ज या ठिकाणी आलेलं आहे. पुढचा आहे तो मित्रांनो तुम्हाला बॉम्बे हायकोर्ट ह्यासाठी जर बघितलं तर स्टाफ कार ड्रायव्हर यासाठी जे अर्ज आलेले आहेत ते मित्रांनो तुम्हाला तेरा हजार सत्तर या ठिकाणी काल जर पाच तारखेला जी लास्ट डेट होती, लास्ट डेट पाच जानेवारी होती, त्या तारखेपर्यंत तुम्हाला ठिकाणी जी काय अवैध माहिती या ठिकाणी तुम्हाला आलेली आहे. जर बघितलं तर तेरा हजार पेक्षा जास्त या ठिकाणी अर्ज आलेले आहेत. तर ही आकडा मित्रांनो तुम्हाला जास्तीत जास्त तुम्हाला पाच हजार एवढा या ठिकाणी आकडा टोटल या ठिकाणी अठरा हजार या ठिकाणी तुम्हाला आकडा या ठिकाणी आलेला या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. तर मित्रांनो जी पदभरती आहे त्यासाठी मित्रांनो आता तुम्हाला कोणता सिलेबस असणार आहे ते सुद्धा या ठिकाणी आपण पाहणार आहोत. त्यासाठी पहिली पोस्ट आहे हा शिपाई. शिपाई यासाठी मित्रांनो जर बघितलं तर पहिल्यांदा या ठिकाणी लेखी परीक्षा असणार आहेत. जेवढे विद्यार्थी आले त्यासाठी मित्रांनो तीस गुणाची लेखी परीक्षा असणार आहेत. तीस गुणाची लेखी परीक्षा असणार आहे. त्यामध्ये मित्रांनो तुम्हाला किमान पंधरा मार्क तुम्हाला या ठिकाणी मिळवायचे आहेत. त्यासाठी परीक्षेचे स्वरूप असणार आहेत, लेखी परीक्षा असणार आहेत, बहुपर्यायी असणार आहेत, मल्टिपल चॉईस क्वेश्चन असणार आहेत, पंधरा मार्क तुम्हाला मिळवायचे. ते पास झाल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी शारीरिक चाचणी असणार आहेत व विशेष अर्ज असणार आहेत, दहा गुण असणार आहेत. ते पास झाल्यानंतर तुमच्याकडे मुलाखत असणार आहे ते दहा गुणाची. अशामध्ये या ठिकाणी तुम्हाला पन्नास मार्काच्या मेरिटनुसारच तुमच्याकडे जी काही निवड प्रक्रिया तुमच्या ठिकाणी असणार आहे. पुढच्या ठिकाणी मित्र तुम्हाला आता वाहन चालक, वाहन चालक या पदासाठी मित्र तुम्हाला एक्झॅक्टली ज्या जागा होत्या तर त्या मित्रांनो ज्या जागा होत्या सव्वीस, पाच आणि सहा अशा स्वरूपात तुमच्या ठिकाणी ज्या जागा होत्या. त्यासाठी मित्रांनो जो सिलेबस असणार आहे तो सिलेबस कोणता असणार आहे तर लेखी परीक्षा असणार आहेत, वीस गुण असणार आहेत, त्यामध्ये किमान सात मार्क्स मिळवायचे आहेत. त्यामध्ये लेखी चाचणीसाठी प्रश्नपत्रिकेमध्ये खालील विचारण्यात बहुनिष्ठ तुमच्या ठिकाणी प्रश्न असणार आहेत. मध्ये या ठिकाणी वाहनाची देखभाल व किरकोळ वाहन दुरुस्तीविषयक नॉलेज, त्याचबरोबर संबंधित मुंबई, नागपूर, औरंगाबाद शहर व त्यालगतची महत्त्वाची स्थळे व त्याची माहिती आणि सामान्य ज्ञान अशा स्वरूपाचा तुम्हाला सिलेबससुद्धा असणार. मित्रांनो लक्षात घ्या, लेखी परीक्षा पास झाल्यानंतर तुमच्या ठिकाणी पूर्व अनुभव असणार आहेत, दहा मार्क्सचा एक्झाम असणार आहेत. त्याचबरोबर मोटर वाहन प्रशिक्षण म्हणजे ड्रायव्हिंग टेस्ट असणार आहेत दहा गुण, त्यामध्ये सात मार्क्स तुम्हाला मिळवायचेच आहे. त्यानंतर मित्रांनो तुमची मुलाखत असणार आहेत दहा गुण. अशा स्वरूपात तुम्हाला या ठिकाणी पन्नास मार्काची तुमची एकूण गुणांची प्रक्रिया तुमच्या ठिकाणी असणार आहे. त्यामध्ये एकूण प्रक्रियेमध्ये तुम्हाला किमान पंचेचाळीस टक्के गुण तुमच्या ठिकाणी मिळवायचे आहेत आणि ते मिळाल्यानंतर फायनल लिस्टमध्ये नाव आलेले विद्यार्थी तुमच्या ठिकाणी निवड प्रक्रिया असणार आहे. पुढचा तो मित्र तुम्हाला जर बघितलं तर मित्रांनो जी काही लिपिक ह्या पदाची जाहिरात होती त्यामध्ये मित्रांनो जर बघितलं तर पहिल्यांदा आलेल्या अर्जाच्या छाननीनुसार तुमची स्क्रीनिंग होणार आहे. स्क्रीनिंग मात्र तुम्हाला नव्वद मिनिट नव्वद मार्काची असणार आहेत. त्यामध्ये किमान पंचेचाळीस टक्के गुण तुम्हाला या ठिकाणी मिळवायचे आहेत, म्हणजे नव्वद पैकी पंचेचाळीस मार्क्स तुम्हाला मिळवायचे आहेत. त्यासाठी एक तासाचा वेळ तुम्हाला ठिकाणी असणार आहे. त्यामध्ये रायटिंग एक्झामिनेशन पेपर थ्रू असणार आहेत, एम सी क्यू असणार आहेत. त्यामध्ये मराठी दहा मार्क, इंग्रजी वीस मार्क, जी के दहा मार्क, जनरल इंटेलिजन्स वीस मार्क, अरिथमॅटिक वीस मार्क आणि कॉम्प्युटर दहा मार्काचे तुमच्या ठिकाणी जी काय पहिल्यांदा M C Q type exam असणार आहे. त्यामध्ये पास झाल्यानंतर तुमच्या ठिकाणी टायपिंग टेस्ट असणार आहे. यामध्ये वीस मार्काला एक्झाम असणार आहे, दहा मार्क तुम्हाला पास पाडायचे आहेत, दहा मिनिटाचा तुम्हाला पॅसेज वेळ असणार आहेत आणि चारशे मार्काचा तुमचा पॅसेजसुद्धा तुमच्या ठिकाणी असणार आहे. त्यासाठी मित्रांनो तुम्हाला पहिली परीक्षा पास झाल्यानंतर तुमच्या ठिकाणी टायपिंग टेस्टसुद्धा असणार आहे. त्यानंतर मित्रांनो तुम्हाला चाळीस मार्काचा वायवा सुद्धा तुमच्या ठिकाणी असणार आहे. लक्षात घ्या, तुम्ही पहिल्यांदा लेखी पास झाल्यानंतर तुमच्या ठिकाणी टायपिंग टेस्ट असणार आहे आणि त्यानंतर तुमचा वायवा सुद्धा तुमच्या ठिकाणी असणार आहे. ओके, तर अशा पद्धतीने तुमच्या ठिकाणी कोणत्या विभागासाठी किती अर्ज आले, त्याचबरोबर ज्यांचे अर्ज आले त्यांचे कशी प्रक्रिया असणार आहे त्याची माहिती पाहिली. व्हिडिओ कसा लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.